नमस्कार, मी गजानन अशोकराव बोरकर, राहणार यशवंतनगर, हिंगोली तालुका, जिल्हा हिंगोली. अ, ही माझी आई उषा उषाताई अशोकराव बोरकर. अ, यांचा म्हणजे माझ्या आईचा टोंगळा मागच्या चार वर्षाखाली अ, दुखत होता. तर आम्हाला असंच आमच्या एका नातेवाईकांनी एक अ, रिसोडपाशी पिंपरखेड गाव आहे, तिथे येण्यासाठी सांगितलं. तिथे एक आयुर्वेदिक अ, उपचार असतात, परमेश्वर जाधव अ, हे उपचार करतात असे त्यांनी सांगितलं. त्यानुसार आम्ही चार वर्षाखाली एक अ, आईचा टोंगळा दुखत होता म्हणून डावा टोंगळ्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर तीन वेळेस आल्यानंतर अ, आईचा हा टोंगळा पूर्णपणे राहिला. तसेच आता एक अ, पंधरा दिवसाखाली एक आईचा असा टोंगळा दुसरा दुखत होता उजव्या साईडचा, त्याच्यामुळं इथं आलो. आजच्या आज आज ही अ, तिसरी वेळ आहे. तर जवळपास आईला आज अ, फक्त वीस टक्केच फरक राहिलेला आहे, म्हणजे वीस टक्केच हे राहिलेलं आहे, ऐंशी टक्के फरक पडला. दुसरा टोंगळा बी त्यांचा व्यवस्थित पूर्णपणे राहिला. आणि यांचा उपचार असा अतिशय अ, कमी खर्चाचा आणि कमी वेळेचा उपचार असून आणि या उपचारामुळे, या आयुर्वेदिक उपचारामुळे कोणताही त्रास होत नाही. त्याच्यामुळे सर्वांनी हा अ, ज्यांना ज्यांना बी सांधेदुखी दुखत असेल त्यांनी हा उपचार यांच्याकडून करून घ्यावा. अ, रिसोड तालुक्यात पिंपरखेड हे गाव एक दहा किलोमीटर एक दहा किलोमीटर अंतरावर हे रिसोड अ, रिसोडपासून पिंपरखेड हे गाव आहे आणि अतिशय चांगला उपचार आहे आणि कोणताही म्हणजे या उपचारामुळे कोणी काही म्हणजे बांधील कोणी काही काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे हा उपचार अतिशय चांगला आहे. नमस्कार.